पूर्वक आम्ही स्वागत करतो. स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. खरं तर आज नगर परिषद देवळी अंतर्गत विदर्भ केसरी माननीय श्री रामदासजी तडस इंडोर स्टेडियम नूतनीकरणाचा हा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या शुभ हस्ते अवघ्या काही क्षणातच या ठिकाणी संपन्न होईल आणि त्यानंतर मुख्य लढत आणि त्यानंतर बक्षीस वितरणाचा हा कार्यक्रम या ठिकाणावरून होईल. आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मान्यवरांनी मंचावर स्थान ग्रहण करावं. कृपया माझ्या उजव्या आणि डाव्या बाजूला कोणीही गर्दी करू नये ही विनंती. ध्यास कुस्ती आणि श्वास कुस्ती म्हणत कालपासून हा रंगलेला सामना दिनांक 24 या दिवशी आपण म्हणजेच काल अतिशय सुंदर उद्घाटन सोहळा आपण बघितला. नयनरम्य उद्घाटन सोहळ्याचा आपण सगळेजण साक्षीदार होतो, कारण इतकं सुंदर भव्य दिव्य स्टेडियम ज्यांच्या नेतृत्वात, ज्यांच्या कौशल्याने आणि ज्यांच्या स्वप्नातलं ही वास्तू होती ती वास्तू साकारलेली माजी खासदार माननीय श्री रामदासजी तडस त्यांचे आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो की ज्यांनी देवळी या नगरीमध्ये इतका सुंदर भव्य दिव्य स्टेडियम आपण बांधलं आणि आज हा लोकार्पण सोहळाही आम्ही करतो आहे.
आणि इकडं संपलेल्या कुस्तीमध्ये श्रावणी शेळके
आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत.
कांस्य पदकाचे मानकरी.